मोहन जाधव म्हणून आहे, त्यांना मी फोन केला की म्हणजे माझ्याकडे आमची एक बहीण आहे, तिला तुम्ही द्या म्हणून. फोन बिन झाला, सगळं झालं. मी आपल्या तेव्हा माझ्याकडे काय नवीन होतो मी आणि तेवढी सुधारणा नव्हती आत्तासारखी. मी आपल्या बसमध्ये बसलो, महाराष्ट्र एस टी महामंडळाच्या, कोल्हापूरला उतरलो. कोल्हापूरला उतरल्यानंतर गाडीतून बाहेर आलो, स्टँडच्या बाहेर येऊन रिक्षा बघत होतो. तेवढ्यात मी तसा नवीनच होतो, तेवढ्यात देवांचा मला फोन आला. देवांचा फोन आल्यानंतर मी मात्र जरा उत्साहित झालो आणि बाबा देवांचा फोन आला. तर देव म्हणजे का कुलकर्णी? म्हणलं काय नाही देवा. कुठे आहे? म्हणजे कोल्हापुरात आहे. काय चाललंय? काय नाही म्हटलं, मोहनच्या बहिणीचं अनुभव घ्यायला चाललोय. म्हणले कोण मोहन? म्हणलं ते पैदलवाडीचे आर टी ओ मोहन जाधव म्हणून आहे. देव म्हणले नाही, ती नाही. आणि देवाने फोन बंद केला. आता माझ्या पुढे मोठा प्रश्न आला की आता आपण करायचं काय? मग मी एक विचार केला की आता आल्या पावली आपलं परत केलेलं बरं. कोल्हापूर एवढं मोठं, मोहन कोण, कुठला काय, काही आता नाही, पत्ता नाही, काही नाही.